आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी येथे रॉयल टेस्ट करीता खड्डे घेताना सुरक्षेचे नियम धाब्यावर. विश्रांतवाडी मुकुंदराव आंबेडकर चौक येथे नियोजित उड्डाणपुलाचे काम सुरू करण्याकरिता रॉयल टेस्ट करताना मोठमोठे खड्डे मध्ये मारलेले आहे. हे खड्डे घेत असताना सुरक्षेचे कोणतेही उपाययोजना केली नाही. आळंदी रस्त्यावर प्रचंड वाहतुकीची वर्दळ असते. खड्डे घेताना रिफ्लेक्टर, धोक्याची सूचना असे कसलेही फलक त्या ठिकाणी लावले नाही. त्यामुळे अपघाताचा धोका संभवू शकतो. शिवाय खड्डे घेत असताना खड्ड्यातील राडा राडा तसेच चौकामध्ये अस्ताव्यस्त टाकलेला आहे. त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी धोक्याची सूचना देणारे रिफ्लेक्टर लाईट असे कसलाही प्रकारची काळजी संबंधित ठेकेदारांनी घेतली नाही. रात्री दहा नंतर आळंदी रस्त्यावर जड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असते. त्यामुळे एखादा मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे अशा ठिकाणी एखाद्या सुरक्षा रक्षक अथवा धोक्याची सूचना देणारे फलक या ठिकाणी लावावे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.